पाहूयात कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या बातम्या. शेतकऱ्यांसोबत सरकार आहे. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार असल्याची ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. तर गणेशाच्या कृपेनं सर्व ठीक होणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आळंदीत एका कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री आले होते तेव्हा त्यांनी ही माहिती दिली.
शेतकऱ्यांवरचं अरिष्ट दूर हो, संकट दूर हो, चांगला पाऊस पडतोय, चांगली शेती होऊ द्या. आणि काही ठिकाणी अतिवृष्टी झाली आहे, त्याच्या मागं शेतकऱ्याच्या मागं सरकार उभं राहणार.
सह्याद्रीच्या पर्वतरांगा परिसरात झालेल्या दमदार पावसामुळे माळशेज घाट परिसरातील भाताचं पीक सध्या जोमात आलंय. त्यामुळे यंदा या भाताच्या पिकातून शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न मिळेल अशी आशा आहे. मात्र त्यासाठी या पुढच्या काळात निसर्गाची साथ असणं हे तितकंच महत्त्वाचं असणार आहे. या संदर्भात शेतकऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
राज्याच्या सर्वच भागात यंदा जोरदार पाऊस बरसत असून या पावसामुळे खरं तर भात शेतीला मोठा फायदा होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मी सध्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा परिसरातील माळशेज घाट परिसरातील थितबी परिसरात आलो. या ठिकाणी पाहू शकता भाताचं पीक जोमात आहे सध्या, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये एक प्रकारे समाधान पाहायला मिळते. भात उत्पादक शेतकरी आहेत आपल्यासोबत बोलण्यासाठी. काय सांगाल, काय परिस्थिती आहे सध्या?
सध्या आता पाऊस व्यवस्थित पडला आहे, आता चांगले आहे.
हा. हा.
आता व्यवस्थित आपण पुढून काही सांगते नाही ना, काही कशी कसं नाही, आता सध्या व्यवस्थित बात आहे आता.
हा. म्हणजे यंदा चांगला पाऊस झालेला आहे, त्याचा भात पिकाला फायदा होतोय,
फायदा होईल असं वाटतंय आता.
हा.
हा, पाऊस चांगला पडतोय आणि भाता चांगले आहेत, पण आता व्यवस्थित आहे आता सध्या, मग पुढचं नाही सांगते असं.
हम्म. नक्कीच सध्या पाऊस हा चांगल्या प्रकारे झाला असून भात उत्पादक शेतकऱ्यांना एक प्रकारे हा दिलासा आहे. मात्र या पुढच्या काळातही निसर्गाची साथही तितकंच असणं महत्वाचं असणार आहे, तेव्हाच भात उत्पादक शेतकऱ्यांना या भाताच्या पिकामधनं चांगलं उत्पन्न मिळणार आहे. हेमंत चापुडे, झी मीडिया, माळशेज घाट, पुणे.
सोलापुरात सतत पडणाऱ्या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होतंय. अनेक शेतांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. यामुळे अनेक खरीप पिकांचे, पालेभाज्यांचे मोठं नुकसान होत आहे. अगदी दोन अडीच महिन्यात वाढून हाताशी आलेलं पीक हिरावून जाण्याची भीती बळीराजाला वाटते. शेतकऱ्यांनी मशागतीची कामं सुरू केली आहेत.
सोलापूर जिल्ह्यामध्ये यंदाच्या वर्षी पावसाने दमदार हजेरी लावली आहे. जूनच्या पहिल्या आठवड्यापासूनच अगदी दमदार पावसाला सुरुवात झालेली आहे ते सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत. आता आपण सध्या दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये आहोत. या ठिकाणची आपण परिस्थिती पाहू शकतो. जवळपास हे आठ एकरामध्ये तुरीचं पीक लावण्यात आलेलं आहे. काही शेतकरी बांधव हे आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगाल, सध्या काय कशा पद्धतीची कामं शेतामध्ये सुरू आहेत, कशा पद्धतीचा पाऊस हा तालुक्यामध्ये झालेला आहे?
पाऊस ह्या वर्षी लय भरपूर झालेला आहे. ह्या वर्षी पाऊस भरपूर झालेला आहे. एक आठ दिवसात उघाडा दिलेला आहे, त्यामुळे मशागत काम चालू आहे सध्या.
या भरपूर पाऊस झाल्यामुळे आता ह्या पुढे पाऊस झाला तर तूर सगळं आमचं जात आहे. आठ एकर तूर आहे, पाणी साचल्यामुळे तूर सगळं हे व्हायला.
आणखी जर पाऊस झाला तर आलेला तोंडाशी घास हा हिरावून घेतला जाऊ शकतो अशी भीती बळीराजाला वाटताना आपल्याला दिसून येते. कॅमेरामॅन अनिल कांबळेसह अभिषेक आदेप्पा, झी मीडिया, सोलापूर.
तर कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा घेऊया. धाराशिव जिल्ह्यात प्रशासनाकडून अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे सुरू झालेत. सततच्या पावसामुळे सोयाबीन, उडीद, मूग सोबतच फळबागांचं मोठं नुकसान झालं. दरम्यान लवकरात लवकर मदत देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. भंडारा जिल्ह्याला हवामान खात्यानं येलो अलर्ट जारी केलाय. आठ दिवसाच्या विश्रांतीनंतर मुसळधार पावसानं मेघगर्जनेसह हजेरी लावली. मुसळधार पावसामुळे धान पिकांना नवसंजीवनी मिळाली असून वातावरणात गारवा निर्माण झालाय. त्यामुळे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं. संभाजीनगरच्या जायकवाडी धरणात पंच्याण्णव टक्के पाणीसाठा उपलब्ध झालाय. त्यामुळे जायकवाडी धरणातून कधीही पाणी सोडण्यात येऊ शकतं असा इशारा प्रशासनाकडून देण्यात आला. यासह नदीजवळील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला.
Peek Pani powered by.
Nature केअरचे सेंद्रिय खत ग्रीन हार्वेस्ट दाणेदार.